सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
देशात आज भारत बंदची हाक जवळपास 10 मोठ्या कामगार संघटनांनी पुकारली आहे. या धर्तीवर सुमारे 25 कोटी कामगार कर्मचारी या संपात सहभागी होत आहे. आज सकाळपासून भारत बंदला सुरुवात झाली आहे. यामध्ये बँक कर्मचाऱ्यांनीही आपला सहभाग नोंदवलाय. त्यामुळे आज अनेक गोष्टी उपलब्ध नसेल. बँक कर्मचारी पासून तर कामगारांपर्यंत बहुतांश सर्वच क्षेत्रातील लोकांनी या बंदला आपला पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळे आज काय बंद राहील आणि काय सुरू राहील हे आपण जाणून घेऊया. काय सुरू आहे आणि काय बंद आहे? संपादरम्यान शाळा आणि महाविद्यालय सुरू आहेत. खासगी कार्यालय देखील सामान्यपणे काम करतील. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या संपाची यात स्पष्टता नाही. दूध सेवा सामान्यपणे सुरू आहे. फळे आणि भाजीपाला दुकाने आणि वैद्यकीय दुकाने उघडी आहेत. या सेवांवर परिणाम होऊ शकतो. संप बँकिंग, वाहतूक सेवांवर परिणाम होऊ शकतो. टपाल कामकाज, कोळसा, खाणकाम आणि औद्योगिक उत्पादनावर परिणाम होऊ शकतो. सरकारी सार्वजनिक वाहतुकीवर देखील परिणाम होऊ शकतो. युनियन संपात कोण सहभागी होत आहे? All India Trade Union Congress, Indian National Trade Union Congress, Centre of Indian Trade Unions, Hindi Mazdoor Sabha, Swayamrojgar Mahila Sanghatana, Kamgar Pragatsheel Mahasangh आणि United Trade Union Congress. Jagar Jansthan करिता आझाद मैदान वरून ब्युरो चीफ प्रतीक उरेकर, मुंबई.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.